दरम्यान Pune आणि पिंपरी महापालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी बरोबर आघाडीचा निर्णय झालेला नसून चर्चा सुरू आहे. तसंच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात राष्ट्रवादीकडून प्रस्ताव आला नसल्याचं काँग्रेसचे नेते Harshwardhan Patil यांनी म्हटलंय.
Pune महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये आमचे शहराध्यक्ष रमेश बागवे आणि राष्ट्रवादीच्या शहराध्यक्ष खासदार वंदना चव्हाण यांची चर्चा चालू आहे. अद्यापर्यंत आमच्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही, परंतु जर सन्मानजनक प्रस्ताव असेल तर त्या संदर्भामध्ये आघाडीच्या बाबतीमध्ये विचार केला जाईल. पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये इथं अध्यक्ष बसलेले आहेत, त्यांच्याशी पण अध्यक्षांशी काही बोलणं चालू आहे, परंतु अद्यापर्यंत कुठलाही असा अंतिम प्रस्ताव त्या संदर्भात आलेला नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संदर्भामध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष इथं उपस्थित आहेत. ह्या क्षणापर्यंत तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही. जर तशा प्रकारचा काही प्रस्ताव जर आला तर कार्ड कमिटीमध्ये ह्या संदर्भातली चर्चा केली जाईल.